नमस्कार, मी स्नेहल मोकाशी. विकास समाचारमध्ये आपलं स्वागत. एक नजर आजच्या हेडलाईन्सवर. पावसाचं दमदार पुनरागमन, भात लागवडीची कामे अंतिम टप्प्यात. एसटी स्टँडवर 1 रुपी क्लिनिक सेवा सुरू होण्याची शक्यता, गरीब जनतेला होणार फायदा. आणि अनेक ठिकाणी हंगामी मका विक्रीसाठी आदिवासी बांधव चौका चौकात. बाहेरच्या व्यावसायिकांमुळे आदिवासी बांधवांचा रोजीरोटीचा प्रश्न ऐरणीवर. आता पाहूया सविस्तर वृत्त. गेल्या काही दिवसांपासून पावसाने दांडी मारल्याने शेतकरी वर्ग चिंताग्रस्त झाला होता. अनेक भागातील लावणीची कामे खोळंबली होती. लावणी झालेली रोपेही सुकू लागली होती. मात्र गेल्या आठवड्याभरापासून पावसाने जोरदार पुनरागमन केले. बुधवारपासून पावसाने दमदार हजेरी लावले. गेल्या 2 दिवसात तलवाडामध्ये 166 मिलीमीटर तर विक्रमगडमध्ये 175 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. यावर्षी पावसाच्या भरवशावर न बसता रोहिणीच्या प्रारंभालाच पाण्याची सोय असलेल्या शेतकऱ्यांनी पेरण्याच्या कामांना प्रारंभ केलाय. शेतामध्ये पाणी साठल्याने शेतकऱ्यांनी पुन्हा लावणीच्या कामांना सुरुवात केली असून लावणी झालेल्या भात रोपांनी देखील तग धरलाय. त्यामुळे सध्या तरी शेतकरी वर्गामध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आणि बऱ्याच ठिकाणी शेतीची कामे ही अंतिम टप्प्यामध्ये आल्याची माहिती आहे. महाराष्ट्र सरकारने 2 कोटी वृक्ष लागवडीचा संकल्प जोडला असताना वसईत रेल्वेने अनेक झाडांची कत्तल केल्याचे उघडकीस आले. या प्रकरणी महापालिकेकडे तक्रार आल्यानंतर पंचनामा केला आहे. तर ही धोकादायक झाडे असल्याने तोडण्यात आल्याने रेल्वेकडून सांगण्यात आलंय. वसई रोड रेल्वे स्टेशनचा विकास करण्याचे काम अतिशय वेगाने सुरू आहे. त्यासाठी रेल्वे स्टेशन परिसरात असलेली 10 ते 15 झाडे तोडल्याची बाब उघडकीस आल्यानं या ठिकाणी एक इमारत बांधली जात असून त्यासाठी रेल्वेने ही झाडे तोडल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले. मात्र जी झाडे बांधकामाच्या आड येत नाहीत ती देखील तोडली गेली असल्याची तक्रार आल्यानंतर वसई विरार महापालिकेने जागेवर जाऊन पंचनामाही केला होता. मात्र त्यावर कोणतीच कारवाई केलेली नाही. पालघर हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. पालघर परिषदेने 0 ते 30 पटसंख्या असलेल्या 130 शाळा बंद करण्याचा आदेश दिलाय. त्यामुळे शिक्षण हक्क कायद्याचे उल्लंघन झाल्याचा आरोप केला जातोय. या निर्णयामुळे आदिवासी बहुल तालुक्यातील शाळाबाह्य मुलांची संख्या वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे या निर्णयाविरोधात विद्यार्थी, पालक आणि राजकीय पक्षांनी रस्त्यावर उतरण्याची तयारी सुरू केली आहे.
मीरा भाईंदर महानगराची लोकसंख्या 8 लक्षावर आहे. तसेच लगतच्या घोडबंदरची लोकसंख्या सुद्धा लाखाच्या आसपास आहे. त्यामुळे तब्बल 9 लाख लोकसंख्या असलेल्या या परिसरातील नागरिकांना पारपत्र काढण्यासाठी ठाणे शहरातील वागळे इस्टेट येथील कार्यालयात जावं लागते. त्यामुळे हा प्रवास करताना त्यांचा वेळ आणि पैसा वाया जातोय. म्हणून मीरा भाईंदरमध्ये पारपत्र कार्यालय सुरू करावे अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस आणि माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक आणि परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज आणि मुंबईचे पारपत्री अधिकारी डॉक्टर स्वाती कुलकर्णी यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. आता वेळ झाली आहे ब्रेकची. पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. ब्रेक नंतर आपले स्वागत. रेल्वे स्थानकावरील वनरूपी क्लिनिकच्या सेवेला चांगलाच प्रतिसाद मिळाला असून त्यानंतर आता मेट्रो व्यवस्थापनानेही अशा प्रकारे सेवा देण्याचे ठरवले. त्यांच्या अंमलबजावणीची प्रक्रिया सुरू असताना आता ही सेवा लवकरच राज्यातील प्रमुख ST स्टँडवर सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील जनतेलाही सहज आणि परवडणाऱ्या दरात आरोग्य सेवा उपलब्ध होणार आहेत. सुरू करण्यात येणाऱ्या या वनरूपी क्लिनिकमध्ये रात्रंदिवस MBBS आणि MD doctors उपस्थित असतील. या क्लिनिकमध्ये बाह्य रुग्ण विभाग, पूर्ण बॉडी चेकअप, रक्त तपासण्या, वैद्यकीय समुपदेशन, रुग्ण जनजागृती कार्यशाळा, हृदय रक्तदाब, मधुमेह आणि कर्करोग यांसाठी विशेष आपत्कालीन विभाग अशा विविध सेवा रुग्णांना पुरवण्यात येतील. पावसाळा सुरू झाल्यावर अनेक प्रकारच्या रानभाज्या आणि मका बाजारामध्ये चौका चौकामध्ये विकायला येतात. यावर्षीही पालघर जिल्ह्याच्या अनेक परिसरामध्ये अनेक आदिवासी बांधव ठिकठिकाणी मका विकायला बसलेले दिसतात. त्यामुळे पालघर जिल्ह्यातील अनेक प्रेक्षणीय ठिकाणच्या ठिकाणी आदिवासी बांधवांना यामुळे रोजगार मिळालाय. या दिवसामध्ये मके खूप विकले जातात, म्हणून पालघर जिल्ह्यातील अनेक आदिवासी बांधव शेतामध्ये मके पिकवत असत. मात्र गेल्या 2-3 वर्षामध्ये आदिवासी बांधवांच्या या पारंपरिक व्यवसायावर गदा आली आहे. पालघरसारख्या जिल्ह्यामध्येही आणि तेही मका आणि रानभाज्यासारख्या साध्या व्यवसायांमध्येही स्पर्धा सुरू झाली आहे. अनेक बाहेरील व्यावसायिक मुंबई पुण्याहून भाजी मार्केटमधून स्वस्त दरामध्ये मके आणून पालघर जिल्ह्यामध्ये चौका चौकामध्ये विकत असल्याने इथल्या आदिवासी बांधवांच्या रोजीरोटीवर संकट कोसळलंय. सर्वात मोठ्या क्षमतेची 13 वर्षापूर्वी सुरू केलेली तारापूर अणुभट्टी क्रमांक 4 मध्ये तांत्रिक बिघाड झालाय. त्यामुळे 24 मे पासून ती बंद असल्याने वीज निर्मिती ठप्प झाली आहे. तर तिची तपासणी सुरू असून लवकरच बिघाडाचे खरं कारण समजेल असं उत्तर अणुऊर्जा प्रशासनाकडून देण्यात आलंय. कारण 24 मे 2017 रोजी अणुभट्टी क्रमांक 4च्या शटडाऊन दरम्यान देखभाल आणि दुरुस्तीचे काम सुरू असताना जड पाणी आणि किरणोत्सर्गी द्रव्याची गळती होऊन तिथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना किरणोत्सर्गाची बाधा झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे अणुभट्टी क्रमांक 4च्या देखभाल आणि दुरुस्तीचे काम मे महिन्याअखेरपर्यंत पूर्ण होऊन अणुभट्टीतून वीज निर्मिती सुरू होईल असे सांगण्यात आले होते. मात्र 54 दिवस उलटूनही अणुभट्टी क्रमांक 4 मधील बिघाडासंदर्भात गुप्तता पाळण्यात येत आहे. त्यामुळे सध्या तारापूर परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालंय. आता पुन्हा एकदा नजर आजच्या हेडलाईन्सवर. पावसाचं दमदार पुनरागमन, भात लागवडीची कामे अंतिम टप्प्यात. एसटी स्टँडवर 1 रुपी क्लिनिक सेवा सुरू होण्याची शक्यता, गरीब जनतेला होणार फायदा. आणि अनेक ठिकाणी हंगामी मका विक्रीसाठी आदिवासी बांधव चौका चौकात. बाहेरच्या व्यावसायिकांमुळे आदिवासी बांधवांचा रोजीरोटीचा प्रश्न ऐरणीवर. आता वेळ झाली आहे इथेच थांबायची. तुम्ही पाहत राहा विकास समाचार, ध्यास ग्रामीण विकासाचा. नमस्कार.